सप्रेम जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेची शिकवण, 80% समाजकारण, 20% राजकारण ही मूल मंत्रावर चालताना कार्यसम्राट परिवहन मंत्री माननीय नामदार प्रताप सरनाईक साहेबाच्या मार्गदर्शनाखाली व आमचे कार्यकर्ता जे आमचा परिवार आहे त्यांच्या सहकार्याने आम्ही विविध सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवायचा भरपूर प्रयत्न करत आहे. आमचा एकच ध्येय आहे की सर्व सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि एक पण आमचा माणूस त्याच्यापर्यंत वंचित नाही राहिला पाहिजे. आज आमच्यासोबत प्रकाश काळजे आहे, त्यांची बायको त्रिमिती काळजे एक कॅन्सर रुग्ण आहे. कॅन्सर रुग्ण आर्थिक मदत योजना अंतर्गत त्यांचा फॉर्म भरून सतत पाठपुरावा केल्यानंतर त्यांचा बँक खात्यामध्ये आर्थिक मदतचे पैसे जमा झाले आहे. प्रकाशजी आज आमची शाखामध्ये आमच्या कार्यकर्त्याला, आमच्या साहेबाला आम्हाला धन्यवाद सांगायला आले आहे. खरोखर आम्हाला आनंद होत आहे की असे लोकांसाठी आम्ही काम करत आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. ॲक्च्युली साहेबांनी जे आमच्यासाठी केलं ते म्हणजे असं कुणी करत नाही. आणि ॲक्च्युली काय माहिती आहे का की ते जे पैसे आम्हाला मिळाले ते म्हणजे आता माझ्या वाईफचा किमो आहे, तर त्यासाठी कामाला येतील. तर त्यामुळे मी धन्यवाद बोलतो साहेबांचा, प्रताप सरनाईक साहेब आणि आमचे साहेब, दोन्ही साहेब. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी तुम्हाला सर्वांना पण विनंती करतो, सर, तुमचा आस अडोस पडोसमध्ये कोणी कॅन्सर रुग्ण असेल किंवा कोणी विधवा या निराधार महिला असेल ज्याला पेन्शनची गरज असेल किंवा त्या शाळाच्या मुलासाठी आर्थिक मदतची गरज असेल, मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कडून तुम्हाला मदत हवी असेल किंवा दिव्यांग पेन्शन योजनाची गरज असेल, ते काही पण सरकारी योजनाची गरज असेल तर तुम्ही आमच्या कार्यकर्त्याशी किंवा आमच्या शाखामध्ये कधी पण संपर्क करू शकतात. आम्ही नेहमी तुमच्या सेवासाठी तत्पर आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.